नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गंगाखेड येथे अखिल भारतीय ग्राहक पंचायतची बैठक संपन्न. पाहूया सविस्तर वृत्तांत. दिनांक 20/7/2025 रविवार रोजी गीता भवन, गंगाखेड, जिल्हा परभणी येथे अखिल भारतीय ग्राहक पंचायतची बैठक संपन्न झाली. संपूर्ण भारतभर ग्राहकांच्या हितासाठी ही संघटना कार्य करते. या संघटनेची स्थापना 1974 साली पुणे येथे थोर समाजसेवक बिंदू माधव जोशी यांनी केली व आज ही संघटना वटवृक्षासारखी खूप मोठी झालेली आहे, असे देवगिरी प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलासजी मोरे सर यांनी सांगितले. या बैठकीस मागील पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे नूतन तालुका व शहर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. या बैठकीस प्रमुखतः अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे परभणी जिल्हा अध्यक्ष श्री गुलाबरावजी शिंदे सर, प्रांताध्यक्षा प्राध्यापक संगीता अवचार मॅडम, प्रांतविधी विभाग प्रमुख ॲडव्होकेट संजय केकान सर, श्रीमती किरण बोचरे, भानुदास शिंदे, संघटन मंत्री भगवानराव करंजे, परभणी जिल्हा उपाध्यक्ष सोपानराव टोले, मधुकर मुळे, पालम तालुका अध्यक्ष मोतीराम शिंदे, धोंडीराम कळंबे, सेलूचे गंगाधर कानेकर, जिंतूरचे मंचकराव देशमुख आदी मान्यवर या बैठकीस उपस्थित होते. तसेच यावेळी गंगाखेड तालुका व शहर शाखेचे उद्घाटन करण्यात आले. तर पाहूया गंगाखेड तालुका शाखा गंगाखेडचे पदाधिकारी. श्रीमान अभिजित पुरनाळे, गंगाखेड तालुका अध्यक्ष, अतुल तुपकर उपाध्यक्ष, सय्यद ताजुद्दीन सचिव, ब्रिजेश गोरे सहसचिव, महमूद शेख कोषाध्यक्ष, डॉक्टर सचिन जोशी प्रचार व प्रसिद्धी प्रमुख, ॲडव्होकेट राजू देशमुख कांदलगावकर पर्यावरण आयाम प्रमुख, श्री राहुल साबणे IT sale प्रमुख, रोहित काकडे कोकड ग्राहक सेवा केंद्र प्रमुख, अभिलाषा मंत्री महिला प्रमुख व सूर्यमाला पवळे मोती पवळे, सूर्यमाला मोती पवळे महिला शहर प्रमुख.
तसेच
भूतपूर्व तालुकाध्यक्ष
अखिल भारतीय ग्राहक पंचायत शहर शाखा गंगाखेडचे शहराध्यक्ष मकरंद चिंदके सर, उपाध्यक्ष प्रभाकर कळपे, सचिव अक्षय जैन महालिंगे, सहसचिव ज्ञानेश्वर वायकर, कोषाध्यक्ष उमेश पापडू, ग्राहक सेवा केंद्र प्रमुख पंकज दायमा, प्रचार व प्रसिद्धी प्रमुख माधव चव्हाण, पर्यावरण आयाम प्रमुख शिवाजीराव चव्हाण, IT sale प्रमुख सागर गोरे, महिला प्रमुख सौ अनिता वानखेडे, महिला सहप्रमुख सौ माधुरीताई राजेंद्र, सदस्य श्री प्रशांत भैया जोशी.
माझ्यासोबत देशमुख,
तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या गंगाखेड तालुका महिला कार्यकारिणी गंगाखेड तालुका अध्यक्षा श्रीमती प्रतिभा वाघमारे बहिणजी, उपाध्यक्षा सौ मंजुषाताई जामगे, सचिव सौ रोहिणीताई शिंदे, सहसचिव सौ आशाताई रेघाटे, कोषाध्यक्ष सौ अलकाताई तमकाने, प्रचार व प्रसिद्धी प्रमुख सौ पद्मजा कुलकर्णी, पर्यावरण आयाम प्रमुख ॲडव्होकेट सौ स्मिताताई देशमुख कांदलगावकर, IT sale प्रमुख सौ लक्ष्मी आळे, महिला व रोजगार आयाम प्रमुख सौ ममता पैठणकर, कार्यकारिणी सदस्या सौ सुजाता पेकम, कार्यकारिणी सदस्या सौ सीमा मुरकुटे या सर्वांची नियुक्ती देवगिरी प्रांत अध्यक्ष, मराठवाडा प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलासजी मोरे सर यांच्या समक्ष परभणी जिल्हा अध्यक्ष श्री गुलाबरावजी शिंदे सर, जिल्हा उपाध्यक्ष श्री सोपानरावजी टोले सर यांनी केलेली आहे.
शुद्ध समाजाचं काम करायचं, समाजाचं शोषण थांबवण्यासाठी काम करायचं, समाजाचे अधिकार अबाधित देण्यासाठी काम करायचं. आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून शासनाकडे काम करते, त्याचा आवाज आणि त्याला न्याय आणि त्यांचे हक्क त्यानंतर जे एक ग्राहक सेवा केंद्राची उभारणी झाली आहे आणि आता आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. त्याचा प्रमुख म्हणजे रोहित कोकड आहेत का? रोहित कोकड म्हणजे आता
अशी आमची माहिती आमचे प्रतिनिधी श्री हनुमंत मुंडे सर पिंपळदरीकर यांनी कळवले आहे.
तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पंचायतचे विचार
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
महत्वाचं.
सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.